नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये मी गजानन गायकवाड मनापासून स्वागत करतो. शेतकरी बांधवांमार्फत वारंवार विचारला जाणारा प्रश्न म्हणजे शेतकरी ओळखपत्र फार्मर ID हा काढणे गरजेचं आहे का, किंवा फार्मर ID काढला नाही तर PM किसान योजनेचा येणारा 19वा हप्ता हा मिळणार नाही का, असे प्रश्न शेतकऱ्यांच्या माध्यमातून वेळोवेळी विचारले जात आहेत. शेतकरी बांधवांनो, शेतकरी ओळखपत्र म्हणजेच फार्मर ID हा विशिष्ट क्रमांक शेतकऱ्यांना देण्यात येत आहे. त्यासाठी ॲग्रीस्टॅक नावाच्या वेबसाईटवरून शेतकऱ्यांची नोंदणी करल्या जात आहे आणि त्या नोंदणीच्या आधारे शेतकऱ्यांना एक फार्मर ID दिला जात आहे. आता तो फार्मर ID PM किसान योजनेसाठी गरजेचा आहे का किंवा काढावाच लागेल का, या प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, वेळ न लावता सुरू करूयात व्हिडिओ. शेतकरी बांधवांनो, विशिष्ट ओळखपत्र हे गरजेचं आहे का? कारण खूप साऱ्या चॅनलच्या माध्यमातून फार्मर ID असा काढा तसा काढा असं सांगण्यात येत आहे आणि तो फार्मर ID केंद्र सरकारकडून राबवण्यात येत आहे आणि त्याचा फायदा शेतकऱ्यांना भरपूर काही होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी हा फार्मर ID काढायचा का? पण सर्वात जास्त प्रश्न हा विचारला जातो की PM किसान योजनेसाठी फार्मर ID काढणं गरजेचं आहे का? तर मित्रांनो, सविस्तर माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा, कारण ही माहिती तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. तर चला मित्रांनो, आपण बघूयात की खरंच हा फार्मर ID तुम्हाला काढायचा आहे काय. आता तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, मी साईडला स्क्रीन लावेल, त्या स्क्रीनवर तुम्ही संपूर्ण माहिती बघू शकता. त्याच्यामध्ये फार्मर ID गरजेचा आहे की नाही हे सांगण्यात येत आहे. बघू शकता, शेतकऱ्यांची माहिती संच निर्मिती करणं महसूल आणि कृषी विभागाच्या संयुक्त विद्यमानाने राज्यात शेतकरी माहिती संच निर्मितीची अंमलबजावणी केली जात आहे. ही शेतकऱ्यांसाठी सुवर्णसंधी आहे. अनेक योजनांचा लाभ शेतकऱ्यांची माहिती संच प्रकल्पाद्वारे शेतकऱ्यांना उपलब्ध होणार आहे. एका नोंदणीमध्ये सर्व काही सरकारी योजनांचा सहज लाभ शेतकऱ्यांना डिजिटल पीक कर्ज, पीक विमा, हमीभाव खरेदीसाठी हा ID गरजेचा आहे. त्याचबरोबर तुम्ही आता बघू शकता, डिसेंबर 2024 पासून PM किसान योजनेचा लाभ फक्त फार्मर IDच्या माध्यमातून देण्यात येणार आहे किंवा मिळणार आहे. त्याचबरोबर आता बघू शकता, जो प्रश्न सगळ्यात जास्त विचारला जातोय, PM किसान योजनेच्या शेतकऱ्यांसाठी गरजेचा आहे का? तर हे बघा, भारत सरकारद्वारे हा निर्णय घेण्यात आलेला आहे की PM किसान योजनेचा 19वा हप्ता प्राप्त होण्यासाठी फार्मर id असणे आवश्यक आहे, अनिवार्य करण्यात आलेलं आहे. तर शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल, येणारा जो 24 फेब्रुवारीला हप्ता मिळणार आहे 19वा हप्ता, त्यासाठी तुम्हाला फार्मर id अतिशय महत्त्वाचा आहे, अनिवार्य करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर तुम्ही ते बघू शकता की शेतकरी माहिती संच निर्मितीद्वारे DBT transfer स्कीमसाठी फार्मर id उपयोगात येईल आणि याचा उपयोग होणार आहे. त्यासाठी तुम्हाला शेतकऱ्यांना फार्मर id हा लागणार आहे. आता याच्यासाठी तुम्हाला कोणते कागदपत्र लागणार आहेत, तर नोंदणी करण्यासाठी आवश्यक कागदपत्र, शेतजमीन सर्वे नंबर, खातेपुस्तिका 7/12/8 अ, त्याचबरोबर आधार नोंदणीकृत फोन नंबर आणि आधार कार्ड हे तुम्हाला इथे लागणार आहे. आता हे तुम्हाला कुठे काढायचं आहे, तर त्यासाठी तुम्ही बघू शकता, तुम्हाला हा फार्मर id तयार करण्यासाठी तुम्हाला कुठे जायचं आहे, तर तुमच्या जवळील आपले सरकार सेवा केंद्र असेल, CSC centre असेल, याच्यावरती जाऊन तुम्हाला हा फार्मर id काढावा लागणार आहे. शेतकरी बांधवांनो, PM किसान योजनेसाठी फार्मर id अतिशय आवश्यक लागणार आहे, अनिवार्य करण्यात आलेला आहे. त्यामुळं लवकरात लवकर जर तुम्ही तुमचा फार्मर id काढला नसेल तर काढून घ्या. फार्मर id कसा काढायचा आहे त्यासाठी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ देण्यात आलेला आहे, तोही व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघून घ्या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी बांधवापर्यंत शेअर करायलाही विसरू नका. तर भेटूया मित्रांनो पुढील अपडेट पुढील माहितीमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.